चला कमेंट करा पटापट. चला कमेंट करा पटापटा. राम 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 दादा, राम राम. तर बघा, हे आमचं चालू आहे भिजवायला आता. रेन पाईप जोडलाय. दिसतंय का रेन पाईप? कमेंट करा पटापट. चला कमेंट करा. कुंडली दादा कमेंट करा. हे पेरले तर आम्ही कांदन, कांद्याचा आता भिजवायला चालू आहे रेन पाईपानं. हा बा, रेन पाईप टाकलेला आहे. कमेंट कसं काय सांगा. चला कमेंट करा पटापटा. अकरा मोंबासे कुठे आहे? काय कुठे आहे दादा? रेन पाईप चालू किती काय पुढं? काय रेन पाईप चालू आहे आमचा, भिजवायला चालू आहे. काय पाणी चांगलं थळथळ आहे आता. आता हे त्याला बंद करायचं आहे, इथून काढून इकडं आता हे पोलच्या पुढं टाकायचा, लाईटच्या खांब्याच्या पुढं टाकायचा आता पुढून. हे काय जोडला रेन पाईप.
दादा काय म्हणतं, राजमा पीक एकरी किती उत्पन्न होय? ते आपल्या झटण्यावर आहे उत्पन्न दादा. जसं झटताल तसं उत्पन्न निघणार आहे त्यात. तरी बी एका बॅगला तरी बी 15-16 कट्टे व्हायला पाहिजेत. हे का आमचा राजमा बघा, तिथं आंब्याखाली हे सावलीमुळे उगवलेलं नाही, तिथं नंबर उगवला आहे. अकराम दादा काय म्हणतं, औषध आशेद कुठे आहे? मगाची कमेंट होती कुठे आहे, आता म्हणताय आशेद. बघा हे आमचा राजमा आहे. चला सीसीवरले लाईक करा, कमेंट करा. कोणी जरा चांगलं उत्पन्न निघतं राजम्याला, पण जठावा लागतं जरा फवारणी. आता ह्याला डुबून घ्यायचे बघा, डुबून घेऊन ह्याला खत एक बरं खताचा डोस मारायचा युरियाचा. युरियाचा एक डोस मारला की ह्याला रेन पाईप जोडून भिजवून घ्यायचं आहे. दीपक दादा काय म्हणतात, हाय म्हणतात का? भरारी आकाशाकडे. चला सीसीवर कोणीही राहू नका, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा सीसीवरले. बघा हे आमचा राजमा आहे. आता याला एक डुबून घ्यायचं बैलानं आणि युरिया मारायचा एक बार आणि भिजवून घ्यायचं. हे काय शेजारी कांदा पेरला अजून, हे काय इथे कांदा पेरलाय आणि इकडे खाली एक पेरला आहे. काही भिजवायला चालू आहे रेन पाईपानं. दीपक दादा काय म्हणते, ताई कशी आहे? ताई चांगली आहे की? ताई घरी आहे, स्वयंपाक चालू आहे. आता काय म्हणते, आमची हलकी जमीन आहे मध्ये येते का? येते ना दादा, पाणी असल्यावर काय त्याला. जमीन जरी हलकी असली तरी खतन पाणी असल्यावर कुठं पण काय येते. आता लोक डोंगर पिकवायला लागली, लोक डोंगर पिकवायला लागली आता. डोंगर साफ करून त्याला पिकवायची तयारी चालू आहे लोकांची. जमीन जरी हलकी असली तरी पाणी असल्यावरती येत आहे, काय अडचण नाही. त्यात राजमाला जरा थोडं पाणी जास्त लागत आहे. पाणी असल्यावर कुठं पण काही पण येत आहे बघा.
तात्या ए शिंदे, हाय हाय, नमस्कार नमस्कार तात्या दादा. चला लाईक करा, कमेंट करा पटापट. बघा इकडे एक राजमा आमचा, इथे एक पेरला आहे याच्या खालून. हे आता बऱ्यापैकी भिजलंय, आता ह्या बदलून टाकायला लागेल. काय आता ह्याला बदलून टाकला की इकडे टाकावं लागेल बघा आता. काय इथं टाकला ना असा, एवढं रान भिजतंय अजून. तरी आपण ह्याला पाणी जरा कमी केलंय. चला नमस्कार, चला या पटापटा कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा. काय हे पण राजमा आता भिजवायचा आहे आम्हाला. काय हे एक राजमा आमचा. चला शशीवरले कमेंट करा पटापटा, लाईक करा. चला शशीवरले कमेंट करा, लाईक करा. विवेक सांगळे, विवेक दादा नमस्कार नमस्कार. या राजमा बघायला आमचा, बघितला का? आता ह्याला जरा पाणी सोडायचं नियोजन चाललंय. काय चाललंय तुमचं? बघा हे करून भिजून आमचं पाणी इकडं खाली राजम्यात आलं अजून. राजमा कोणी दादा म्हणते राजमा मला पण पेरायचा आहे. बरं बरं बरं, पेरा काय आता पुन्हा उशीर होईन, राजमाला उशीर होईन पुन्हा. आताच पेरा लागतो जरा, म्हणजे थंडीच्या ह्याच्यामध्ये जरा येते पीक ही चांगलं लागते जरा, एक नाही पडत नाहीत. शेंगा पण चांगल्या लागतात त्याला जरा.
चला शिशीवरले कमेंट करा पटापटा, लाईक करा. बघा इथं आमची विहीर आहे. चला शिशीवरले कमेंट करा. दादा काय म्हणते, तुम्ही किती उत्पन्न घेतो? किती उत्पन्न घेतो म्हणजे? राजमा काढून अजून काहीतरी पेरायचं. चला कमेंट करा पटापटा. वेळ गेला काय? का काय कामात आहे? चला कमेंट करा पटापटा, शिशीवर राहू नका. चला जरा आता आम्हाला पाईप बदलायचा आहे, त्यामुळे जरा मोटर बंद करतो. सगळे गायब झाले बाबा. चला कमेंट करा पटापटा शिशीवरले. जरा आम्हाला आता पाईप बदलायचा आहे. मला पण वाटतंय तसंच. हे जरा 2 वाजता लाईट आहे म्हणून आता ही पटापटा जरा भिजून घ्यावं लागेल. पुन्हा लाईट जाती जरा, पुन्हा पाणी चलत नाही सोलारचं. चलते पाणी तसं. चला आता बंद करतो लाईव्ह मी.